जय शिवराय, जय शंभूराजे. जसजशा दिवसरात्रीच्या कुणासही सोडवता न येणाऱ्या चावरमिठ्या कडकडून पडत होत्या, तसतशी राजे कुलेश दोघांचीही मने साकाळून एकवटून थळी करून येत होती. एकाच विचारावर सोनं झालं आहे जीवाचं. त्या पुऱ्या तळावर चमत्कारिक विचारांचे जाळेच जाळे पसरले होते. दोघेही जबान नजर गमावलेले कैदी एकमेकांबद्दल विचार करीत होते. त्यांची मने अडकलीच मागे तर एकाच विचारात अडकत होती. महाराणी एकल्या आहेत मागं. या इथून तिथवर पसरल्या दौलतीबाबत रयतेला धीर दिलासा देऊन उभं करण्यासाठी कशा बांधतील त्या मन? कोण देईल त्यांना घरोब्याचं पाठबळ? औरंग तर आपल्या शामियान्यात कधी दोघा कैद्यांचा, कधी सेवेचा बगावती मुलूख कसा डुबवावा याचा विचार करताना हातची माळ ओढत मध्येच थांबून छताला निरखत सारख्या पायफेऱ्या घालीत होता. बेटी झीनत त्याला वाळामिश्रित लिंबू सरबत मधून मधून स्वतः देताना धाडसाने विचारत होती, कैसी है तबीयत अब अब्बाजान? खरे तर आपल्या अब्बाजांनी कैद्यांना सुनावलेली सक्त सजा त्याच्याही स्त्री मनात रुपत सलत होती. औरंगलाही पडला होता घोर आपल्या हिंदुस्थानच्या सल्तनतीला आपल्या मागे कोण सांभाळेल याचा. खरोखर सत्तेची राज्ये उठवणे साम दाम दंड भेदाने सोपे आहे, पण त्यात जीव अडकवणे केवढे अवघड आहे. तळावरचे सारे सरदार हशम जथ्याजथ्याने दबक्या कुजबुजीत विचार करीत होते. दोघांचाच दोन कैदी आणि शहेनशाह यांचा तो तळ नव्हताच, होते मनामनांचा क्रूर गैरमेळ पडलेले विचारच विचार. यांचे एक गुंतावळ झालेले प्रचंड जाळे. नवा दिवस उगवला होता. कैद्यांचे झाले एवढे हाल पुरेसे वाटले नाहीत म्हणूनच बेदार इखलासने नवे जल्लादी पथक कैद्यांसमोर घेतले. दोन्ही कैद्यांच्या अंगावरचे विदुषी कुर्तेही त्या पथकाने टराटर ओरबाडून काढले. तख्ताकुलाह आणि साखळदंडाखाली अडकून पडल्याने न ओरबडता आलेले फक्त चुकार तुकडे. देखते क्या हो, फेक दो कुत्तों पर वो नमकीन पानी, छाल उखाड़ कर उनकी. बावरल्या बावचळलेल्या हशमी जल्लादांवर इखलास ओरडला. पथकातले सापते घेतलेले जल्लाद पुढे झाले. त्यांनी नारळाचे खोबरे खिसावे तसे धार धार सापत्यांनी दोन्ही कैद्यांची जागोजागी साल सोलायला सुरुवात केली. जल्लादच आता पुरे हैराण झाले. दोन्ही कैद्यांपैकी एकही कैदी अंग सोलवटून निघत असताना हू की चू करीत नव्हता. जल्लादांनी आजवर कैक माजोर कैद्यांची साल अशी सोलबटून काढली होती. त्यांचा तडफडाट आणि किंकाळ्या ऐकताना तर नेहमी जोशच संचारत आला होता जल्लादांच्या अंगी. पण आज काय ताज्जुब बघत होते ते. त्यांचेच हात थरथर कापू लागले होते सापते ओढताना. राजा आणि कुलेशांचे देह आता मानवी दिसेनातच. ते झाले होते जयंतीच्या दिवशी अंगभर शेंदूर फासलेल्या हनुमंताच्या मूर्ती. सापतेधारी मागे हटले. तख्तासारखी तांब्याची भगुणी घेतलेले हबशी पुढे झाले. त्या भगुण्यात भरले होते मीठ पाणी. तावल्या धारेवर सुताराने चारी बाजूंनी पाणी शिपकारावे तसे त्या हपशांनी हातच्या भांड्यातील मीठ पाणी राजे कुलेशांच्या सोलवट रक्ताळ देहांवर शिपकारायला सुरुवात केली. सुताराच्या पाण्याची चरचर भोवतीच्यांना ऐकायला येते. या मीठ पाण्याची चरचर तशी कुणालाही ऐकू येत नव्हती. उभ्या अंगाला शेकडो सुया भोसकल्यागत वाटत होते ते फक्त राजे कुलेशांना. देहांचे आगडोंबी कुंड झाले होते त्यांच्या. गच्च मिटून होणाऱ्या वेदना मिटवाव्यात तर डोळेही नव्हते. तरीही लाटाच लाटांवर डुचमळत्या तळाकडे बघत शांतपणे आपली पिसे साफ करीत खंड्यापक्षी काठच्या फांदीवर बसावा तसे ते देहाच्या वेदनांकडे पूर्ण अलिप्त मनाने बघत त्याच्या काठावर शांत बसले होते. बघ्यांचा कालवाही खरोखरच शैतान वाटावेत असे कैदी समोर बघून थरथरल्याने आता चिडीचिप झाला होता. ती सजा बघायला प्रत्यक्ष औरंगजेब असता तर तर नक्कीच सगळ्या तळावरच्या सरदारांच्या खिल्लती खेचून आणायचा हुक्म करून त्याने त्याचेच कफन इतमामाने कैद्यांच्या अंगावर पांघरायचा हुकुमही दिला असता. कधी कधीच नव्हती एवढे हालहाल करणारी सजा त्याने हयातीत कुणालाही फरमावली. लटपटलेल्या काळजांचे बघे आता एक एक करता काढत्या पायांनी आपापल्या राहुट्यांकडे परतू लागले. सापते आणि मीठ पाण्याची तस्ती भांडी तिथेच फेकून जल्लादी पथकही निघून गेले. इखलास तेवढाच उरला. त्याच्यावर सोपवलेल्या सजेची एकच जोखीम त्याच्यापुरती आता बाकी होती. कैदीपुरते गतप्राण होताच दोघा ताकदीच्या जल्लादांना निवडून एकाच फटक्यात दोघा कैद्यांची मस्तके धडावेगळी करणे, भाल्याच्या टोकावर ती खोचती ठेवून वाजत गाजत उभ्या तळभरती सर्वांना दाखवून त्यांचीही नाचवत धिंड काढणे. शेवटी धडे एकीकडे साखळदंडात पडलेली ती मुंडकी तळाबाहेर कुठेतरी कोल्ह्या कुत्र्यांनी खावीत म्हणून भाल्यांसह फेकून देणे. पण या इखलासच्या आखरी जोखीमीलाही अद्याप अवकाश होता. सजा दिल्याच्या तणावाने इखलास एवढा थकला होता की क्षणभर त्यालाच वाटले आपणही अखडलो गेलोत न दिसणाऱ्या एका खांबाला. तो दोन्ही कैद्यांकडे तसाच बघत राहिला. आता फक्त त्याच्या खिदमतीचे पाच दहा हशमच होते बाकी त्याच्याभोवती. काय वाटले त्याचे त्यालाच कुणास ठाऊक. संथ पावले टाकीत तो राजांच्या समोर आला. भयाण दिसणाऱ्या मरहट्ट्यांच्या बागी सुभेदाराला त्याने पायांपासून लाकडी टोपीपर्यंत निरखले. इखलासची एरवी क्रूर, मगरूर वाटणारी नजर आता विचित्र दिसू लागली. राजांच्या देहभर फिरत ती त्यांच्या छातीवरच्या भवानी माळेवर मात्र जखडबंद झाली. फक्त राजांनाच ऐकू येईल एवढे हलके तो पुटपुटला, दे दो हमें ये सुभेदार. त्याने त्या रक्त, मीठपाणी, घाम यांनी न्हावून निघालेल्या चिपचिपीत भवानी माळेला हातच घातला. औ आ आ. राजे मरणावरच पडलेली कुडी सगळे बळ एकवटून आता तडफडती हलवू लागले. ती हलविताना नकार दर्शवणारी गर्दन एकसारखी झटकू लागले. खांब हिंदकळू लागला. जसा पुढं गेला तसाच इखलास हातची भवानी माळ सोडून झटक्यात मागे झाला. का पाहिजे होती त्याला ती? एवढ्या पहाडी सुरम्याची एक तरी यादगीर म्हणून जपणार होता ती इखलास. त्यासाठीच देहभर निरखून राजांची फक्त घेता येण्याजोगी माळच शिल्लक होती. नको, घेऊ नकोस ती, हा संकेत त्याला कळला होता. आपल्या खिदमती पथकाच्या हशमावर तो कसा तरी ओरडला, सब चले गए नजारा देखने वाले नपका लौंडे यहाँ से, तुम क्यों रुके, निकल जाओ. आणि स्वतः इखलासच आपल्या घोड्यावर झेप घेऊन निघून गेला. आता वर निळेभोर आभाळ, पायांखाली वढू बुद्रुकची कितीतरी पुराणी मावळ माती, न दिसणाऱ्या पण जवळच खांद्याला खांदा मिळवून संथ वाहणाऱ्या इंद्रायणी आणि भीमा यांच्या काठांवर जगाला एकले वाटावेत असे मराठी दौलतीचे छत्रपती संभाजीराजे आणि छंदोगामात्य कवी कुलेश राहिले. आता राजांचा स्वतःचा स्वतःच्या मनाशी चाललेला वादही थांबला. सुरू झाला सुरूच झाला फक्त जीवाचा शिवाशी चाललेला अखेरचा शांत संथ जापसाल. राजा म्हणजे कोण? सजा भोगणारा राजा म्हणजे कोण? यासारख्या सवालांची उत्तरे शोधत संभाजीराजे भोसले या माणसाचा जीव मनही मागे टाकून शिव मुठीत पकडायला आपल्या उभ्या हयातीचा कानाकोपरा ढुंढाळू लागला. कोण होत्या आम्हा जन्म देत्या मासाहेब? का नाही याद येत त्यांचा चेहरा? का नाही वाटलं कधी आम्ही अंधारातून जन्मास आलो असं? आली असेल नाहीच आबासाहेबांसह थोरल्या आऊंची याद अखेरच्या क्षणी, आणि नक्की नक्कीच येईल शेवटच्या क्षणी. एवढा कठोर आणि हवस असलेला असला तरी औरंगलाही त्याच्या जन्मदात्या आऊंची याद. कोण होते आबासाहेब? कोण आहे औरंगजेब? आबासाहेब म्हणजे आमच्या मावळ मातीने डोंगरट्यांनी फेकलेला उष्ण धरस, मरगळलेल्यांना जगण्याची कष्ट करत मनाने जगण्याची ऊब देणारा.
औरंगला दख्खनेत उतरायची नौबतही ना येती. केवढे पल्ल्याचे बोलले होते ते अखेरच्या भेटीत पन्हाळ्यावर. एवढीशी असते डोळ्याची पापणी, पण ती सुद्धा नाही घेत कधी साधं कसपट सुद्धा डोळ्यात. तुम्ही वर आजचे युवराज आहात, उद्याचे राजे, बरे ध्यानी ठेवा. अगोदर मरतात ती मनं आणि मग मरतात ती माणसं. राजे होऊ नका, मावळा व्हा. आबासाहेबांच्या बोलांनी जसा त्या भेटीच्या वेळी उसासला होता युवराज म्हणून, तसा आता एक मावळा म्हणूनच उसासला त्यांचा जीव. आम्हाला मनाचे क्षणाक्षणाला टवके उडावेत म्हणून अशी प्राणकठोर सजा देणारा आता पार बुढा झाला तरी पिळदार मनाचा औरंग कोण? पुरा हिंदुस्तान इस्लाम करायला निघालेला, माणुसकीला फुंकरीने विझवू बघणारा उभा केला असाच. आता या क्षणी त्याच्याच बापाने उठवलेल्या सफेद ताजमहलासमोर त्याला तर तर त्याच्या नजरेची वीज अंगी पडताच काळी ठिक्कर पडून जाईल ती देखणी कबरसुद्धा नाही. नाही, आबासाहेब आणि औरंग यांची तुलनाच नाही होऊ शकत. आम्ही नाही, रायगडाच्या सात महालातल्या आमच्या एकाही मासाहेबांनी नाही, कुणीच नाही पारखले आबासाहेबास. असेलच पारखले त्यांना तर फक्त तिघांनीच, एक थोरल्या आऊसाहेबांनी आणि दुसरे समर्थांनी आणि होय तिसऱ्या फक्त औरंगजेबाने. आम्ही आम्ही कोण या तिघात? थोरल्या आऊ आणि समर्थांच्या दृष्टीने आबासाहेबांची फक्त सावली आणि औरंगच्या दृष्टीने, त्याच्या दृष्टीने तर आबासाहेब नेमके कोण होते हे नीट पारखता यावयासाठी या क्षणी त्याने नजरेसमोर धरलेला एक दर्पण पडले असेल आमच्या देहाच्या दर्पणात त्या हिंदुस्थानच्या शहेनशहास नीट नजरेला आमच्या आबासाहेबांचे असली रूप असता त्याचा एकही शहजादा असा आमच्या जागी तर का वाटले आमचे कोंडाजी सरलष्कर मालोजी बाबा गेले तेव्हा आमचे एक एक अवयव गेले असे का केले प्राणपणाने आमच्या सोबत निळोजी पंत, खंडोजी, रामचंद्र पंत, हरजी राजे, रुपाजी, विठोजी चव्हाण, मानाजी मोरे आणि एवढ्या दूरच्या कनोज देशीच्या कुलेशांनी? आम्ही केवळ राजे होतो म्हणून? नाही नाही, माणसे फक्त भाकरीच्या तुकड्यासाठी लाचार नसतात. तळ हातावर जीवाची ज्योत घेऊन कुरवंडीसाठी सिद्ध होतात ती अशी सुखासुखी नाही. ज्यांनी साथ दिली आबासाहेबांच्या या श्रींच्या नावे उठलेल्या गोरगरीब रयतेच्या राज्याला राखण्यास, त्यांचा अभिमान वाटतो या क्षणी आम्हास. जे फितवेखोरांनी पाठमोरे झाले त्यांची एवढी सुद्धा खंत नाही वाटत. खरेच आहे, राजा म्हणजे उपभोगासारखा स्वामी आणि वेळोवेळी कटावांच्या कटातून चालत गेलेला, आपलीच माणसे पाठमोरी झाली असताना औरंग्यासारख्या माणसाच्या हाती फसलेला, ही जशी सजा अंगागावर पेलणारा आमच्यासारखा सजेचा राजा म्हणजे कोण? सजेचा राजाही असतो, पण स्वामी नव्हे तर सेवक. वेदनांचेच उपभोग करून जित्या देही भरपेट भोगलेले असतात ते त्याने. सजा घेणारा राजा म्हणजे वेदनांचे उपभोग भोगणारा पहिला सेनापती आणि शेवटचा सेवक. केवढे हायसे आणि भरून पावल्याचे समाधान वाटले राजांना आता. वडूची मावळी सांज आता उतरली, पण दोन्ही कैद्यांना एवढी सुद्धा कल्पना नव्हती की आता सांज आहे, सकाळ आहे की दुपार. आता त्या दोघांनाही पुरते कळून चुकले की हयातीच्या दौडीचा शेवटचा मुक्कामी तळ जवळ येत चालला आहे. मांडाखालचे हात, पाय, डोळे जवान यांचे जनावर पार फेसाळले, थकदिल झाले ते. त्यालाच टाच मारावी असे सुद्धा नाही वाटत आता. दिवसभर आभाळाची दौड करून थकावटीला आलेली मावळ किरणे मायेने जवळ घेत त्यांच्या थकल्या पाठवणावरून आपल्या असंख्य लाटांचे हात फिरवीत शांत संत वाहतच होत्या फक्त इंद्रायणी आणि भीमा. राजे आणि कुलेश यांचे डोळे जबान काढल्यापासूनचा बारावा दिवस उगवला. हाल हाल झालेले छंदोगामात्य कुलेश मध्यरात्रीच केव्हा तरी गतप्राण झाले होते. मरण्यापूर्वी त्यांनी प्रणाम स्वामी म्हणण्यासाठी केवढ्या तरी मोठ्याने ऑ ऑ केले होते. त्या चमत्कारिक आवाजाने कैद्यांभोवती गस्त देत फिरणारे पेंगुळलेले गस्तेही दचकले होते. ऑ ऑ करत राजांनी कुलेशांना प्रतिसाद दिला. छंदोगामात्य आता छत्रपतींना प्रतिसाद देऊच शकत नव्हते. काय झाले असावे हे राजांनी मनोमन ताडले. कवी कुलेशांच्या जिंदगीचा छंद परमात्म्याच्या महाकाव्याला जाऊन मिळाला होता. यात एकरूप झाला होता बारावा दिवस. राजांना कल्पना सुद्धा नव्हती की असेच रायगडी मंचकावर पडलेले रुग्ण आबासाहेब बाराव्या दिवशीच अनंतात लय पावले होते. त्या दिवशी पायांच्या नखापासून डुईच्या केसापर्यंत एक एक अवयव गार पडत होता त्यांचा. आज असे काय होत आहे? आमच्या पायांच्या नखापासून डुईच्या केसावळीपर्यंत गेल्या दहा बारा दिवसात नव्हता असा अवयव अन अवयव पेटून उठतो आहे. गेल्या चोरल्यांनी उरफोड करून इथल्या माणसा माणसाला जागण्यातला अर्थ पटवून सांगितला होता. आता धाकले आज इथल्या माणसा माणसातला प्रसंग पडलाच तर मरावे असे याचा अर्थ पटवून देणार होते. शिव आता जीवाच्या अगदी नजरटप्प्यातच दिसू लागला राजांना. आबासाहेब गेल्यानंतर हितोपदेश म्हणून लिहिला समर्थांचा खलिताच शब्दावर दिसू लागला त्यांच्या जीवज्योतीला. शिवराजाचे आठवावे रूप, शिवराजांचा आठवावा साक्षेप.
शिवराजांचा आठवावा प्रताप भूमंडळी. शिवराजांचे कैसे बोलणे, कैसे चालणे, सलगी देणे कैसे आहे, याहून विशेष ते करावे, जीवित तृणवत मानावे. धर्मातून राजकारण मार्गी लावणारे समर्थ आणि राजकारणाच्या धामधुमीतही धर्मकारण मार्गी लावणारे आबासाहेब केवढे पारखले होते त्यांनी परस्परांना. जीवित तृणवत मानावे. समर्थ खलित्यातील हितोपदेश राजांच्या कानामनात उभ्या देहात घुमू लागला. आता तर त्यांनी उभ्या मराठी दौलतीचाच केवढा तरी भव्य गोंधळ चौक समोर मांडल्यागत दिसू लागला. हंबीरराव, खंडोजी, निळोपंत, बहिर्जी, कोंडाजी फर्जंद, मल्लोजी बाबा, कृष्णाजी कंक, रामचंद्रपंत कुलेश गेलेले असले कितीतरी लोक हाती संबळ तुणतुणी घुमवीत मिटल्या डोळ्यांनी उदोकारच उदोकार आठवीत होते. उदग आंबे उदग, केवढा भव्य हा आम्ही यापूर्वी कधीच न बघितलेला आई जगदंबेचा गोंधळ. सगळ्याच मानकऱ्यांच्या माथी भंडाऱ्याचा मळवट भरलेला साप दिसतो आहे आम्हास. दिसत नाही फक्त तुळजाभवानी. कुठे आहे ती? हे काय चमत्कारिक दिसते आहे? हा भास तरी नाही. ही जगदंबेचीच मूरत दिसते आहे. फक्त तिचा मुखवटा थोरल्या औंगत दिसतो आहे. तिच्या दोन्ही डोळ्यांच्या जागी आबासाहेब आणि समर्थांच्या मुद्रा दिसत आहेत. जगदंब मूर्तीच्या मळवटाच्या आडव्या दुबोटी रेघात दिसत आहेत आमच्या श्री सखी आणि रामराजांच्या ताराऊ. रामराजांच्या मुद्रेचा पसरता भंडारा या दुबोटी मळवटामागे खडा दिसतो. पण पण असे का होत आहे? या एवढ्या भव्य जगदंब मूर्तीत आम्ही आम्हीच कसे नाही दिसत कुठे? का का? आता या क्षणी राजांना सभोवार मांडल्या भव्यच भव्य गोंधळातले आपल्या जीवज्योतीचे नेमके रसरशीत स्पष्ट मानकरी स्थानच दिसू लागले. इथून तिथवर पसरलेल्या रंगावल्या नाभरल्या आभाळाने तेजाळ सूर्यगोळ्याला केवढा तरी भरल्या डोळ्यांनी नुसते निरखावे तसे शंभूराजांचे डोळे हरवलेल्या देहाचे सारे अवयव त्या जीवज्योतीला भरून पावल्या डोळ्यांच्या भावनेने बघू लागले. ती ज्योत आरोपित संभाजीराजे बिन शिवाजीराजे भोसले नव्हती. उभा सह्याद्री जिंकण्यास येऊ आलो तर म्हणणारी, दिलेरला मिळणारी, भिरमिटलेली खुद्द त्या ज्योतीलाही कायदे न आवरता आलेली, बेलाग उधळलेली ब्रह्मचित्त जवानीची उर्मी नव्हती. ती कुणाची छत्रपती स्वामी धनी नव्हती. कुणाचे बाशिंगबळ, कुणाचे आबा, कुणाचे भाऊ नव्हती. आता ती जीवज्योत कुणा माणसाशी मातीशी कसलेही नाते सांगणारी नव्हतीच. क्षत्रिय कुलावतंस सकळ गुणमंडित अखंड लक्ष्मी अलंकृत गोब्राह्मण प्रतिपाळक श्रीमंत महाराज राजा शंभू ही गेली अनेक साले धारण केलेली बिरुदावली अंगच्या रक्ताने त्यांनी केव्हाच धुवून टाकली होती. जमिनीपासून थेट आभाळापर्यंत आपल्या जीवाची एक नजर ठरणार नाही अशी भव्य फरफरणारी ज्योत भासू लागली त्यांना. कसे आहोत आपण? ज्योतीने सवाल केला आपणालाच. कसे कसे शिवालयातल्या ऐकू येणाऱ्या घंटांनी केवढा तरी घोष धरला आता. संबळ तुणतुणी शिगेला चढली. भंडाऱ्याच्या उधळल्या मुठी मुठींनी आभाळ कसे कोंदून गेले. कशी दिसते आहे ही ज्योत? भोवतीच्या पंचेंद्रियांना आपल्यातच ओढून घेतलेल्या त्या जीवज्योतीचा झाला होता. आई जगदंबेच्या मांडल्या या भव्य गोंधळ चौकातील अंगभर पाजळलेला फरफरता पाचपेढी पोत संताजी धनाजी यांनी तो आपल्या हातात नाचवीत धरला होता. त्यांच्या हातातून तो कैकांच्या हातात जात गोंधळ चौकभर अखंड फिरू लागला. जगदंबेचा तो पाच पेढी पाजळता पोत क्षणभर त्याने फरफरता सवालच स्वतःला केला. जीवित तृणवत मानावे आपणच जाब दिला समर्थ. तृणाच्या पात्यालाही असतं जळून भस्म होण्याचं भय आम्हास तेही नाही उरलं. त्या पोतालाच पोत महात्म्य ऐकू येऊ लागले. पंचेंद्रियांचा जीवपोत हा त्रिगुणगुणी वळला. कानातले चौकडे काढून टाकावेत तसे त्या पोताने पाजळते होतानाच त्रिगुण काढून केव्हाच दूर फेकले होते. पोताला आता काही काही दिसेना. दिसू लागला फक्त इंद्रायणी आणि भीमेचा एकजीव झालेला पावन संगम. त्याच इंद्रायणीच्या काठी ज्ञानोबांनी आपल्या वारकऱ्यांना मराठमोळी गीता सांगितली ज्ञानेश्वरी. तुकोबांनी आपली गाथा रचली. आमच्यातून वाहून गेल्या रक्ताच्या करंजलाने आज रेखली जाते आहे एक राजगाथा, एक शंभूगाथा, एक शंभू भूषणम. पोत फरफरून फरफरून उठला. औरंगजेबाच्या हुकुमाने जल्लादी पथकांच्या हाते इखलासाने उद्ध्वस्त केलेला शंभूदेह सोडून चालला समोरच्या इंद्रायणी आणि भीमा यांच्या पावन संगमात. तो आता डुबवरण जाऊ लागला. डुबतानाही तो फरफरला. जगदंब जगदंब चर्र आवाज उठला. जगदंब पोत उरात घेऊन इंद्रायणी आणि भीमा आज पहिल्याने माना वाकड्या करून काठावरच्या सजेच्या खांबाकडे बघत बघत संथ वाहू लागले. त्यांना दिसत होती मान टाकलेल्या शंभूदेहाच्या छातवानावर अजूनही मावळतीच्या किरणात रक्ताने न्हावून गेलेली तरी तळपणारी चौसष्ट कवड्यांची अशरण तळपती माळ आणि फक्त माळ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.